करते आणि अध्यक्षीय समारोपासाठी मी आमंत्रित करते माननीय डॉक्टर नरेंद्र चपळगावकर सर.
7 ते 10 मिनिटं घेणार आहे. आपल्याशी बोलण्याला प्रारंभ करण्यापूर्वी एक गोष्ट मी करू इच्छितो. आपल्या संपादिका सुरेखाताईंनी एक भली मोठी यादी वाचली की कोणाकोणाचे आभार मानायचे ते. ठीक आहे, एक नाव त्यात राहून गेलं, ते म्हणजे खुद्द सुरेखाचं. आणि आपल्याला मी सांगतो की एवढे परिश्रम प्रचंड 400 पानाचं पुस्तक काढण्याचे तू करू नकोस असं सुद्धा मी तिला म्हणालेलो आहे. पण तिच्या मनात तो जो आता यांना ध्यास पर्व असं नाव दिलेलं आहे, हा ध्यास पर्व अण्णांचा ध्यास पर्व हा एक अर्थ झाला. हे पुस्तक ज्या ध्यास घेऊन सुरेखानं काढलं हे दुसरं ध्यास पर्व झालं. आपण आता ज्या हैदराबादचा उल्लेख केला होता त्या सुदैवाने वसेकरांनी स्वतः हैदराबाद मधल्या म्हणजे निजामी राजवटीतल्या काही कलावंतांच्या बद्दल माहिती लिहिलेली आहे, त्याची छोटी पुस्तक आपल्याला आहे. निजामाच्या राज्यात अनेक वाईट गोष्टी होत्या हे सगळं जाहीर आहे, पण काही चांगल्या होत्या. म्हणजे हैदराबादला एक आर्ट स्कूल होतं, उत्तम चित्रकार आणि उत्तम छायाचित्रकार हैदराबादमध्ये होते आणि त्यांना निजामाचा आश्रय होता. आणि दुसरी गोष्ट की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक एक आर्ट स्कूल किंवा क्राफ्ट स्कूल काढावं अशी त्यांनी योजना आखली. त्याप्रमाणे अशी जिल्हावार अशी तंत्र, ज्याला आपण काय हल्ली तंत्रनिकेतन वगैरे म्हणतो, तशी काढली गेली. आता हे तंत्रनिकेतन शिकवायला आणि त्याचं प्राचार्य व्हायला माणसंच नव्हती, कारण यांनी कोणाला शिकवलेलं नव्हतं. म्हणून मग पुण्यातले मंडळी बहुतेक ब्राह्मण होते, ती हैदराबाद भर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक एक कोकणात कुटुंब वस्तीला आलं. याचं कारण की तिचं आर्ट स्कूल किंवा तांत्रिक स्कूल निर्माण झालं. अशा विविध घटना त्यावेळेला होत होत्या. एक गोष्ट चांगली झाली ती अण्णांच्या या गौरव ग्रंथाच्या निमित्तानं बोलावलं ते बहुलकरांना बोलावलं.
बहुलकरांची चित्रकला तुम्हाला माहिती आहे, पण एक गोष्ट त्यांची लक्षात घेतली पाहिजे की त्यांनी विविध चित्रकलेचे जे पंथ आहेत त्यांच्याबद्दल अभ्यास करून लोकांना त्यांची माहिती व्हावी यासाठी अतिशय मेहनतीनं त्यांनी काही पुस्तकं लिहिली. आणि त्यामुळं आम्ही आपलं सहज वाचतो की बॉम्बे स्कूल, तर बॉम्बे स्कूल काय होतं हे माहीत नाही. हे त्यावेळेला माशांची पुस्तकं ही पाहावी लागतात. म्हणजे एका दृष्टीनं अण्णांनी खालच्या पातळीवर, शालेय पातळीवर मुलांना कला शिकवण्याला प्रारंभ केला, तर दुसरीकडे आजच्या पिढीला जुन्या पिढीतले जे कलावंत होते, कला होत्या, त्यांची पुन्हा आठवण करून देण्याचं काम बहुलकरांनी केलं आहे. त्यामुळे एका दृष्टीनं हे शिक्षणाचं काम आहे. त्यामुळे त्यांचं सुद्धा यासाठी म्हणजे हे योगाबद्दल सुरेखाताईंचं अभिनंदन केलं पाहिजे. मित्र, चित्रकला ही एक कला आहे. जसं साहित्य ही कला आहे तसं चित्रकला ही कला आहे, गायन ही कला आहे. आणि या सर्व कलांचा जो उद्देश एक आहे की मनाला जे वाटतं ते अभिव्यक्त करणे. ही अभिव्यक्ती अमुकच प्रकारची असते असं नाही, पण त्या सर्वांना एक महत्वाची गोष्ट लागते, त्याच्याशिवाय ही अभिव्यक्ती होऊ शकत नाही. ते म्हणजे या कलावंतांचं, चित्रकारांचं, लेखकांचं, सगळ्यांचं स्वातंत्र्य. आता तुम्हाला जर सांगितलं की गणपतीचं चित्र काढायचं नाही तर काय परिस्थिती होईल? तीच परिस्थिती वाङ्मयामध्ये अमुक तुम्ही बोलू नका म्हटलं तर लेखकांची होते. म्हणून का एखाद्याला चित्र का काढावंसं वाटतं? तो बहुलकरांच्यामुळे प्रभावित होऊन हे काढीत असेल सोडून द्या, पण बहुसंख्य लोकांना जे वाटतं, आता माझी नात 8 वर्षाची आहे, तिला वाटतं आपण काहीतरी चित्र काढावं, कागदावरती काढते आणि ती जे काढते त्याला ती स्वतःचा अर्थ देते. ती म्हणते की हे एक गाडी आहे, ती म्हणते की हे झाड आहे, ते झाड मला दिसत नाही पण मी ते झाड नाही असं म्हणत नाही. त्याचं कारण असं आहे की जगाचा अर्थ कसा लावायचा, देशाच्या परिस्थितीचा अर्थ कसा लावायचा, हे प्रत्येक माणसाचं स्वातंत्र्य आहे. ते जसं आहे तसंच त्याच्या मुलीला सुद्धा कलेच्या द्वारे आपल्याला काय वाटतंय सांगण्याचं स्वातंत्र्य. म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या कला स्वातंत्र्याच्या काळामध्ये आपल्याकडे खुलल्या. गांधीजी.
नंदलाल बोसांच्या सारख्या कलावंताला आता एक काँग्रेस अधिवेशनात नाही, हैदराबादचं अधिवेशन पाहिलेलं आहे, तर ती कलाकुसर असे, ती कृत्रिम नव्हती. ते जे तत्वज्ञान त्या संस्थेला लोकांना सांगायचं होतं त्या तत्वज्ञानातून जन्माला आलेली ती नवी प्रतिभा होती आणि ह्याचा मला फार आनंद वाटतो. आज कला किती कौतुकानं सांगतात आपले आईबाप किंवा आमची मुलगी पूर्वी सांगत असत की ती भरतकाम करते, आता भरतकामाला वाईट दिवस आहेत त्यामुळे कोणी माझी मुलगी भरतकाम करते वगैरे सांगत नाही, हरकत नाही. पण ते निदान आता नव्या कला सांगतात. चित्रकलेच्या क्लासला जाते, कधी कोणी सांगेल ते गाण्याच्या क्लासला जाते, पोहण्याच्या क्लासला जाते, माझी एक नात घोडेस्वारी शिकायला जाते. ठीक आहे, कोणतीही कला असेल ही आपण करावी असं वाटतंय, त्यातून काय निर्माण होते, एक त्याचं व्यक्तित्व हे निर्माण होतं. आता हे व्यक्तित्व विविध अंगाने प्रकट होताना एक प्रकारचा आत्मविश्वास. आता ज्या तरुणाने इथे या ठिकाणी माझं चित्र काढलंय त्या यांचं बहुलकरांचं वॉटर कलर मधलं साधा ब्रशच्या साह्याने त्यांनी त्याला ब्रॉड ब्रश म्हणतात तसंच ते काढलेलं आहे. आणि पण ती इतकं छान आहे, मी सहज प्रभावित झालो की अशी चित्र आपल्याला मराठवाड्यातल्या इतर लोकांची मिळतील, अशी नव्हती चित्र. अहो, स्वामी रामानंद तीर्थांचं चित्र पाहिजे होतं शाळेत लावायला, म्हणून मुद्दाम वसेकरांना सांगितलं अण्णांना की तुम्ही एक हे काढून द्या पोर्ट्रेट. मग त्यांनी काढलेलं पहिलं स्वामीजींचं पोर्ट्रेट इथे उपलब्ध आहे आपल्याला. तेव्हा कला ही चिरंतन ठेवते चांगल्या गोष्टींना, कला ही तुमच्यातल्या उत्साहाला जिवंत ठेवते, तुमच्यातल्या स्वातंत्र्याच्या आणि निर्मितीच्या ऊर्जेला जिवंत ठेवते. ही ठेवण्यासाठी म्हणून कला आहे हे लक्षात ठेवा. म्हणजे कला ही नुसती सर्टिफिकेटसाठी याच्यावर माझा बिलकुल विश्वास नाही आणि अशा सर्टिफिकेट धारण करायला काही कळत पुस्तकं नाही. तर त्याच्याऐवजी त्यांनी आज पाहिलं पाहिजे की सबंध युरोपमध्ये छोट्या छोट्या राष्ट्रांच्या मध्ये नवी तरुण मुलं कलावंत चित्र काढतायत, त्या चित्रांचे अर्थ आपल्याला कळत नाहीत पण तिच्या समाजाला कळतात की याच्यातून आपल्याला स्वातंत्र्याची बंडाची अशी प्रेरणा मिळते असे ती मुलं सांगतात. पुष्कळची दारिद्र्यात आहेत, काही साधनं नाही, पण तरी सुद्धा याच्यातून आपण उभं राहू असा आत्मविश्वास त्या चित्रातून जागा होतो, असंही आपल्याला त्या त्या कलेचे समीक्षक सांगतात. अशी कितीतरी अभ्यास कर, दुसरं काय करायचं, अभ्यास कर असं सांगतो. ते मला आता वय पुष्कळ आहे त्यामुळे तिला मी अरे तरे म्हणू शकतो की बाई आपल्या मुलाला असं पुरतं करू नको, त्याला थोडंसं उंच वाढू दे, हे उंच वाढायला वेळ लागेल, त्याच्या मर्जीप्रमाणे वाढू दे. आणि ही त्याला वाढायचं असेल ना त्याला आता चित्रांच्याकडे गाण्याकडे असं ते वळव, एवढीच अपेक्षा मनात व्यक्त करतो. आणि या समारंभाला मला हट्ट करून बोलावल्याबद्दल सुरेखाचे मनपूर्वक आभार मानतो.